म्हणून आपल्याला आता पुढे जायचंय. या निवडणुका पुढं पुढं चालल्या होत्या. आता कोर्टाचे आदेश झाले. कोर्टाच्या आदेशानं जानेवारीच्या आधी, म्हणजे जानेवारी संपायच्या आधी सगळ्या निवडणुका घ्यायच्या. नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, हे सगळे जे आहे ते जानेवारीपर्यंत निवडणूक आयोगाला संपवायचे अशा पद्धतीचे आदेश हे देण्यात आलेले आहेत आणि त्याप्रमाणे निवड निवडणूक आयोगाची तयारी झालेली आहे. मला वाटतं या आठवड्यामध्ये आचारसंहिता नगरपालिकेची लागायला कुठली अडचण नाही. या आठवड्यात आचारसंहितेची एखाद्या घोषणा होईल, तिथनं पुढे प्रक्रिया चालू होईल. त्यामुळे आज आपण जे इथे एकत्र आलोय, आपण जे इथे एकत्र बसलोय, त्याच्यात मला आपल्याशी जे बोलायचंय किंवा माझं जे थोडंफार ह्या निवडणुकीच्या दृष्टीने येणाऱ्या माझं जे काही थोडंफार मी जे काही विचार केलाय म्हणा, किंवा आज आमदार म्हणून आता माझी ही पाचवी टर्म आहे, मला आज माझं एवढं म्हणजे मंत्रीपद दिलं, मला एवढं राज्यातलं मोठं खातं पण मला दिलं. बांधकाम खातं हे जसं तुम्हाला पण माहिती आहे की राज्यातलं एक मोठं खातं आहे आणि राज्यात सगळीकडं पसरलेलं खातं आहे. म्हणजे आज बांधकाम विभागाचे अधिकारी आणि बांधकाम विभागाचं ऑफिस, मला वाटतं राज्यात कुठलं तालुका कुठलंही नसेल तिथं बांधकाम खातं नाही, सगळीकडे बांधकाम विभाग आहे. आणि आज नाही म्हटलं तरी दोन नंबरचं तीन नंबरचं खातं आज मला दिलं, सातारला दिलं, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता निवडणुका कशा लढवायच्या, कशा होतील, पूर्वी आपल्याला माहित आहे आपण पूर्वी निवडणुका कधी पक्षाच्या ह्याच्यावर लढलो नाही, कधी पक्षचिन्हावर सातारा निवडणुका झाल्या नाहीत. नगर विकास आघाडी, सातारा विकास आघाडी असं, आणि मग काही अपक्ष इतर काही तिसरी आघाडी वगैरे कधी कधी झाली, हे त्या त्यावेळेचं राजकारण आपण बघितलंय, माहित आहे. पण या बाबतीमध्ये मी आज आपल्याला एवढं सांगेन की निवडणुकांना कसं सामोरं जायचं याबद्दल निर्णय घ्यायला आपल्या पण वर आपले नेते मंडळी, आपले कोणतरी आपल्याला मार्गदर्शन करणारे आहेत. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, सगळ्यांचा विचार घेऊन आणि मग आपल्या इथले पण सगळे भाजपचे जे प्रमुख आहेत किंवा जे म्हणजे उदयनराजेंकडचे जे काही पदाधिकारी असतील, माझ्याकडचे काही पदाधिकारी असतील, या सगळ्यांचा विचार घेऊन सगळ्या कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा हे करून याच्यावर निर्णय हा ज्या त्या वेळेला होईल. त्यामुळे आज आपण काय होणार, कसं होणार, मग कसं लढायचं, काय करायचं, बाबा काय म्हणतायत, हे काय करतायत, आता या गोष्टीमध्ये तुम्ही कुणीही फार लक्ष घालू नका. जे काय असेल ते निर्णय योग्य प्रमाणे होतील, योग्य पद्धतीने होतील. माझं जे आज आपल्याला.